नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी साड्यांचे गाऊन किंवा मटेरियल घेऊन जे गाऊन बनवते त्याच्या गळ्याबद्दल फिनिशिंगबद्दल खूप डाऊट येतो की तुम्ही कशा पद्धतीने करता. सिम्पल आहे, जी काही पट्टी आहे आपण जोडून घेतली. ॲक्च्युली हा पूर्ण जोडलेला आहे, पण मला व्हॉट्सअपवरती एक कॉल आला की आम्हाला गळ्याचं हे आहे, तर म्हणले हे शिवता शिवताच हा व्हिडिओ मी शूट करत आहे. हे मी पूर्ण शिवून घेतलेलं आहे. हे डबल पट्टी लावलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि ह्याला कट मारलेत, पूर्ण कट मारलेत ह्याला असं. आणि मग हा सरळ भाग करून घेतला. आता ह्याला टॉप शिलाई मारायची. हा गळा बघायचा, सुरुवातीला लक्ष द्या, गळा पाहायचा आहे कुठं तुम्हाला ह्याच्यामध्ये फोल्ड येतं का. आता हे जे आहे हे शिलाईमध्येच आहे, पण खेचल्यासारखं किंवा काही वाढतं का. आता हे तुम्ही पाहता हा पूर्ण प्लेन वाढतो. तर असं जेव्हा हा जाऊया, हा समोरचा गळा, हा बॅक साईडचा गळा आहे. तुम्ही लक्ष दिलं तर तुमच्या लक्षात येईल की फिनिशिंगमध्ये काय आपल्याकडून गडबड होऊ शकते. आता इथून ही प्लेन दिसतो, पण हा भाग तुम्ही पाहिला, मी जवळून दाखवते अजून थोडासा. तर हे तुम्ही पहा, इथं फिनिशिंग नाही आहे. जे कट मारतो शिलाईच्या आधी, ह्या खूप छोट्या आणि बारीक गोष्टी असतात जे आपल्याकडून इनडायरेक्टली दुर्लक्ष होतं आहे. तर काय झालं हे मी तुम्हाला दाखवते. आता मी असं पाहिलं तर असं उघडते मी, पण इथला जो कॉर्नर आहे, इथं जे कट आहे राऊंडला, आपला तो कट जो मारतो आपण एंडिंगपर्यंत नाही मारत, तर हा एंडिंगपर्यंत आपणाला हा कट मारून घ्यायचा व्यवस्थित, आणि इथूनही एक कट मारायचं. आता इथे पूर्ण गळ्याला परत पाहायचं आहे कुठं कट नाही, इथं ह्या कॉर्नरला कट नाही आहे. कट मारताना खूप लक्ष द्या, शिलाईच्या आधीच व्हायला पाहिजे. शिलाईच्या वरती तुमचा कट गेला तर तुमचा पूर्ण वन पीस कामातून गेला, कारण गळ्याला तुम्ही काहीच करू शकत नाही. परत इथे हे पाहायचं आहे, असे कट मारून घ्यायचे हे असं पूर्ण जे कॉर्नर आहे. आता परत दाखवते मी तुम्हाला की आलाय का व्यवस्थित, दिसतोय का. तर हे असं करायचं आहे, तुम्ही प्रेस करून घेऊ शकता ह्याला लगेच. मी तुम्हाला आता दाखवते ह्याला असं करून, आणि हा भाग असा. तर इथं तुम्हाला फिनिशिंगमध्ये फरक दिसू शकतं. आणि ह्याला आता फक्त फक्त टॉप शिलाई मारायची, बाकी काहीही करायचं नाही. टॉप शिलाई म्हणजे हे मी तुम्हाला दाखवते, ह्या बाजूला हे जे आता हे इकडून दिसेल तुम्हाला, हे टॉप शिलाई आहे. तुम्ही बोलतील एक्स्ट्रा कपडा लावलेला आहे का, तर नाही. हा जो आतला आहे अस्तरचा तो एकदम चांगल्या क्वालिटीचा, म्हणजे जो बटर स्क्रेप ज्याला मी लिजी बिजी बोलते तो कपडा वापरला आहे, त्यामुळे गरज नाही आहे. पण सुरुवातीला शिवत असतील तर तुम्ही कवर करू नका, तुम्ही वेगळा हा कपडा घ्या, असा जो काही असतो ह्याच्या क्रॉस पट्ट्या काढा आणि तो पट्टी जोडून मग त्याला दुमडा, कारण तुम्हाला ही फिनिशिंग इतक्या लवकर जमणार नाही. जे नवीन असतील, जे जुने असतील, ज्यांना स्वतःना वाटतं की आम्हाला जमतं. आता तुम्ही ह्याला पाहिलं तर हे तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, कुठंही फोल्ड किंवा काही हे नाही, फिनिशिंग एकदम व्यवस्थित आहे, तर तुम्ही करू शकता. आत्ता काय करायचं, हे झाल्यानंतर ह्याला फक्त टॉप शिलाई करून घ्यायची आहे. टॉप शिलाई ह्याला मी बोलते, तुम्ही एखाद्या वेळेस वेगळं बोलत असते. शिलाई करतानासुद्धा हात कसं पकडते काय ते तुम्ही लक्ष देऊन पहा. आणि असं तुम्ही गाऊनला फिनिशिंग केलं गळ्याला तर तुमचा कुठंही गळ्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. गाऊन सगळा व्यवस्थित शिवला, सगळा फिटिंगला व्यवस्थित बसला, जर फिनिशिंग नसेल तर कुठलाही क्लायंट काही तुम्हाला समोर बोलणार नाही, पण परत तुमच्याकडे येणार नाही. त्यामुळे ह्या चुका करू नका. खूप बारीक बारीक गोष्टी जे लक्ष द्या. तुम्हाला ऑर्डरची गरज असेल, तुम्हाला ह्याच शिलाईच्या ह्याच्यामध्ये कंटिन्यू काम करायचं आहे, करिअर करायचं आहे, तर ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. बऱ्याचदा असं होत असेल, तुम्ही मला विचारत असता की ताई आमच्याकडे ऑर्डर का येत नाही, ह्याही गोष्टी असू शकतात. हेच असतील असं सांगत नाही, पण ह्याही गोष्टी असू शकतील. तर चालेल, मी शिलाई करून घेते आता. सगळ्यात आधी आपण जो गळा आहे तो व्यवस्थित पकडायचा आहे. नेट किंवा खालचा जो अस्तरचा भाग आहे किंवा मेन पार्ट आहे आणि अस्तरचा भाग आहे, कारण हा नेटचा गाऊन आहे त्यामुळे मी नेट बोलले. तर दोन्हीही परफेक्ट आहेत का शिवलेलं किंवा कपडा मागे पुढे दिसतोय का ते पाहायचं आहे. आणि व्यवस्थित असं त्याचं हाताने कपडा पकडायचा आहे दोन्हीही. ह्या बाजूला एक मी हात पकडते, दुसऱ्या बाजूला हात पकडते, खेचत नाही आहे, बिलकुल खेचत नाही. तुम्ही खेचलं तर तुमचा गळा खराब होईल, फिनिशिंग बसणार नाही, गळा लूज होऊ शकतो. फक्त अलगदपणे जसा तो सेप आहे त्या सेपप्रमाणे त्याला शिलाई घ्यायचे. जिथं कॉर्नर येतं तिथं थोडंसं आपणाला लक्ष द्यावं लागतं आणि सावकाश शिलाई करायचं आहे. ह्याची स्पीड मी थोडीशी वाढवलेली आहे, त्यामुळं तुम्हाला फास्ट वाटत आहे, पण मी ते स्लोमध्येच केलेलं आहे. आत्ता इथे मला कॉर्नरला थोडंसं फिनिशिंग वाटत नव्हतं, मी उलट केलं आणि तो कट पाहिला. असं होऊ शकतं, किती तुम्ही कट घेतलं तर एखादा कॉर्नर तुम्हाला असा व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येत नसेल तर परत कट मारायचा आणि परत शिलाई घ्यायचं. तुम्ही पाहिलं, कट मारलं मी, शिलाई परत सुरुवात केली आणि जिथं कॉर्नर आहे जसा कपड्याचा सेप आहे तसाच मी शिलाई घेते. आणि शिलाईचा जो गॅप असतो तो एकसारखा असायला पाहिजे, मागे पुढे पण होता कामा नये. तर असं पूर्ण मी शिलाई घेतली आणि शेवटी तिथं टक केलं, अशी शिलाई पूर्ण मी केली.
मी तुम्हाला आत्ता गळ्याची फिनिशिंग दाखवते. हे पहा, समोरचा तर आधीच व्यवस्थित फिनिशिंग वाटत होतं, मागचा जो गळा आहे कुठंही ह्याला असं काय बोलतात फोल्ड किंवा खेचलेलं काहीही वाटत नाही. मी अशा पद्धतीने ठेवूनही दाखवते तुम्हाला, तर तुमच्या लक्षात येईल. डमीला किंवा मी प्रत्यक्षात हा गाऊन घातल्यावर लक्षात येणारच आहे, तेव्हा तर दाखवते. हे बघा,
नॉर्मल पानगळा आहे, सिम्पलसा असा, जास्त डीप नाही आहे. आणि मागचा गळा दाखवते तुम्हाला. तर तुम्ही पहा की ह्याचं फिनिशिंगमध्ये काय फरक होता कट करायच्या आधी किंवा शिवायच्या आधी. हे असा अगर फिनिशिंग आला तर आपणाला कधीही कुठल्याही म्हणजे कस्टमर नाराज होणार नाहीत, हे लक्षात ठेवा. तुम्ही म्हणत असतील की हे खूप छोट्या छोट्या तुम्ही व्हिडिओ बनवता, मेन व्हिडिओ असतात, आम्हाला दुसरे ब्लाऊजचे ते बघायचे आहेत. तर हे छोटे टिप्स आहेत. आधी हे सगळ्या गोष्टी क्लिअर व्हायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला यायला पाहिजे. मग जे दुसरे मी व्हिडिओ टाकणार आहे ब्लाऊजचे, नऊवारीचे, ते तुम्हाला इझी जातील. हे सगळे टिप्ससोबत मी सांगत आहे, कारण हे खूप छोटे वाटतात तुम्हाला व्हिडिओ किंवा खूप छोटे, जे खूप नेहमी शिवतात, परफेक्ट शिवतात त्यांना ह्या गोष्टीची अडचण येणारच नाही, कारण ते नेहमी शिवत असतात, त्यांना सगळं माहिती आहे. जे नवीन आहेत, जे एकदम आत्ता शिलायला सुरुवात करतात किंवा शिवतही असतील पण ज्यांना फिनिशिंग नसेल किंवा काही गोष्टी असतील, कारण मला आज सकाळीच आला की ताई मी गळा वन पीस शिवत आहे, गळ्याला मला हे जमत नाही आहे. मग मी म्हणले ठीक आहे, मी व्हिडिओद्वारेच तुला दाखवते म्हणजे इझी पडेल. जिने हा मेसेज केला तिचा तो खूप फायद्याचं होईल, कारण ते पहिल्यांदा वन पीस शिवत आहे अशा वेगळ्या पद्धतीचं. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. तर तुम्ही कामं करताना ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. टेलरिंगमध्ये फिनिशिंग हा खूप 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 जरुरी असतो. मीही म्हणत नाही की माझी फिनिशिंग खूप परफेक्ट आहे, पण मी अजूनही प्रयत्न करत असते. पण एकदम पण असं जे बोलतात ना की एकदम घुडे येतील, खूप असं खेचलं जाईल, गळा व्यवस्थित नाही बसणार, तर तो काहीच फिनिशिंग नाही असं वाटेल. आणि हे सगळं शिवल्यानंतर ह्याला इस्त्री करायचं तर जबरदस्त त्याची फिनिशिंग दिसेल. कदाचित हा गाऊन मी वेअर करून तरी शूट करेन, नाही तर डमीला तर दिसेल. तर आजचा जो व्हिडिओ होता गळ्याच्या पूर्ण फिनिशिंगसाठी होता की कसा पद्धतीने शिवायचं, पूर्ण व्हिडिओ मी सविस्तर तुम्हाला सांगितले. तरी काही गोष्टी तुम्हाला समजत नसतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काही डिझाईन्स घेऊन.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.